गणपती बाप्पा.
मंगलमय अन तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख, चिंतामुक्त होऊन या मिळे खरे सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला, आला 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 माझा गणराज आला.
धम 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 ढोल बाजे ढोल बाजे, संग रीती सिद्धी गणराज नाचे, संग रीती सिद्धी गणराज नाचे. धन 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 घंटा वाजे, धन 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 घंटा वाजे, संग शिव पार्वती गणराज नाचे.
बाप्पा मोरया रे. गणेशोत्सव आनंदाचा महाउत्सव. आरआरसी नेटवर्क प्रस्तुत सिटी न्यूज सुपरफास्ट बाप्पा मोरया या कार्यक्रमामध्ये आपण अकोल्यामध्ये असणाऱ्या सुशोभित मूर्त्या आणि मंडळ कव्हर करतो आहे. सध्या मी आहे उमरी वासियाचा राजा. दरवर्षी सगळ्यांना उत्सुकता असते की उमरी वासियाचा राजा या वर्षी कसा बसणार आहे. दरवर्षी यांच्या मूर्तीच्या हाईट ची जी अ, प्रतिमा आहे ती सगळीकडे आहे आणि यावर्षी तब्बल पंचवीस फूट उंच अशी महादेवाच्या रूपात असणारी श्री गणेशाची मूर्ती यांनी स्थापन केली आहे. ही मूर्ती ते जागेवर स्थापन करत असता माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय भव्य दिव्य एवढ्या स्वरूपात ही मूर्ती आहे. ज्यांनी या बाप्पांचे दर्शन घेतलं नसेल ते नक्कीच दर्शन घ्यायला येऊ शकतात. उमरी वासियाचा राजा श्री संत रविदास महाराज गणेशोत्सव मंडळ दरवर्षी काहीतरी युनिक करत असतं. सा- बाजूलाच एक छान अशी इथे द- बघू शकता तुम्ही अशी कुटिया केलेली आहे आणि त्याच्यामध्ये गणेशजी विराजमान आहे आणि इथे सगळे जे चमू आहे त्यांचा, जे आपण म्हणू शकतो द्रोणाचार्य असतील, त्यांच्या स- संघ जो एक असायचा त्या संघाची इथे प्रतिमा साकारलेली आहे. आणि नंदी बैल हा भरपूर मोठा आहे, म्हणजे प्रचंड मोठा असा अक्षरशः खरोखर प्रतिमा असल्यासारखं ते भासते आहे. आणि प्रचंड नागरिकांची गर्दी आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला दररोज इथे गर्दी असते. श्री संत रविदास गणेशोत्सव मंडळ उमरीवासियाचा राजा बसवत असताना नवीन काहीतरी घेऊन येत असतं. तुम्ही अद्यापही या मंडळाला भेट दिली नसेल तर नक्कीच भेट द्या आणि बघत राहा आरआरसी नेटवर्कचा बाप्पा मोरया रे कार्यक्रम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघत राहा आरआरसी नेटवर्क, सेवा आमची, करमणूक तुमची.
गणपती बाप्पा.